varadlakshmi Vratache Mahatva Ani Puja Vidhi. Shravan महिन्याला पौराणिक महत्त्व असल्यामुळे हा महिना व्रतवैकल्याचा महिना मानला जातो. या महिन्यात प्रत्येक दिवशी वेगवेगळ्या पूजा व्रत केले जातात. त्याचप्रमाणे श्रावणाच्या शेवटच्या शुक्रवारी वरदलक्ष्मीचं व्रत केलं जातं. या व्रताला काही ठिकाणी वरलक्ष्मीचे व्रतही म्हणतात. शुक्रवार हा दिवस देवीचा वार मानला जातो. या दिवशी आपण देवीचे व्रत, पूजा अर्चना करणे लाभदायी असते. त्यात जर आपण श्रावणाच्या शेवटच्या शुक्रवारी देवी वरदलक्ष्मीचं मनोभावे व्रत केलं तर लक्ष्मी मातेची कृपा आपल्यावर कायम राहते अशी मान्यता आहे. हे व्रत करणाऱ्यांना आयुष्यात कधीही आर्थिक अडचणींचा सामना करावा लागत नाही असं देखील सांगितलं जातं. varadlakshmi माता ही भगवान विष्णूंची पत्नी मानली जाते आणि ती महालक्ष्मीचा अवतार असल्याचं स्कंद पुराणात सांगितलं गेलंय. या दिवशी गणेश आणि लक्ष्मी दोघांचीही पूजा मोठ्या थाटात केली जाते. हे व्रत विवाहित महिलांसाठी खूप लाभदायी आहे. वरदलक्ष्मीचे व्रत हे प्रामुख्याने रोगमुक्ती मिळण्यासाठी केले जाते. हे व्रत केल्याने धनसंपत्तीबरोबरच पतीचे वयही दुप्पट होतं असं सांगितलं जातं. त्याचबरोबर संतान प्राप्तीचेही सुख मिळते. आपल्या सर्वांना इच्छित वरदान देणारी, आपल्या सर्व इच्छा पूर्ण करणारी ही varadlakshmi आहे. ही दुधाळ महासागरातून प्रकट झाली आहे, म्हणूनच माता लक्ष्मीच्या या रूपाचा रंग पांढरा शुभ्र असल्याचं पुराणात सांगितलं आहे. या पारंपरिक व्रतात खंड पडायला नको याची काळजी घ्यायला हवी. या व्रतासाठी महिलांनी सकाळी लवकर उठून अंघोळ करून कोरे कपडे घालावे. सुचिरभूत होऊन सौभाग्य अलंकार परिधान करून पूजेची तयारी करावी. घराची देखील व्यवस्थित स्वच्छता करावी. संपूर्ण घरात गंगाजल किंवा गोमूत्र शिंपडावं. घराच्या बाहेर रांगोळी काढावी आणि मुख्य दरवाजाच्या दोन्ही बाजूला स्वस्तिक काढावं. मग varadlakshmi व्रताचा संकल्प करावा. त्यानंतर चौरंग मांडून लाल कापड अंथरून त्यावर कलश ठेवावा. त्याचबरोबर श्री गणेश आणि माता लक्ष्मीची मूर्ती बसवावी. नंतर गणेश आणि माता लक्ष्मीच्या मूर्तींना पंचामृतानं स्नान घालावं. मूर्त्या नवीन वस्त्रे परिधान करून सजवाव्यात. अलंकार, दागिने, कंबरपट्टा, हार, नथ यांचा शृंगार करावा आणि त्यांची विधिवत श्री सुक्तयुक्त पूजा करावी. देवीला 21 अपपूंचा नैवेद्य दाखवावा. नैवेद्य दाखवल्यानंतर सर्व देवांची आरती करून घ्यावी. यानंतर वरदलक्ष्मीच्या कहाणीचे पठण आणि श्रवण करावे. पूजेनंतर सौभाग्याचं साहित्य 7, 11 किंवा 21 स्त्रियांना वाण म्हणून द्यावं. या दिवशी संपूर्ण दिवस उपवास करावा. सुवासिनींना खणा नारळाने ओटी भरावी. या दिवशी लक्ष्मी मातेला प्रसन्न करण्यासाठी काही उपाय देखील तुम्ही करू शकता.
माता लक्ष्मीला लवंग खूप प्रिय आहे. varadlakshmi व्रताची पूजा केल्यानंतर लाल कपड्यात 2 लवंगा बांधून आपल्या घरात संपत्तीच्या ठिकाणी ठेवावा. यामुळे घराच्या संपत्तीमध्ये कधीच कमतरता भासत नाही आणि नेहमी घरात सुख समृद्धी नांदते अशी मान्यता आहे. देवादिकांनी आणि ऋषीमुनींनी श्री varadlakshmi म्हणून तिची स्तुती केली आहे. ही देवता ऐश्वर्याची देवता आहे. वरदलक्ष्मीचे व्रत करणाऱ्यांनी संध्याकाळी व्रताची पूजा केल्यानंतर 5, 7 किंवा 11 मुलींना जेवू घालावे. जे उपवास करत नाही त्यांनी देखील कुमारिकांचे पूजन करावे आणि गोड जेवण, जेवणात खीर आणि खडीसाखर खायला द्यावी. क्षमतेनुसार कुमारिकांना देणग्या आणि भेटवस्तू देखील दिल्या पाहिजेत. असे केल्याने लक्ष्मी माता प्रसन्न होते आणि सर्व इच्छा पूर्ण करते असं म्हणतात. संध्याकाळी आपल्या हातात सुपारी किंवा तांब्याचे नाणे घेऊन पिंपळाच्या झाडाला नमस्कार करावा. त्यानंतर आपली इच्छा सांगून ते नाणे आणि सुपारी झाडाला अर्पण करावी. दुसऱ्या दिवशी सकाळी तेच पिंपळाचे पान आणावे आणि आपल्या दुकानात किंवा आस्थापनेच्या कुशीखाली ठेवावे. असे केल्याने व्यवसायात वृद्धी होते असं सांगितलं जातं. या दिवशी संपूर्ण घराच्या प्रत्येक कोपऱ्यात लक्ष्मी मातेला प्रिय असलेल्या शंखाचा नाद घुमेल अशा प्रकारे शंख वाजवावा. असे केल्याने घराची नकारात्मक ऊर्जा दूर होण्याबरोबरच लक्ष्मी माता देखील प्रसन्न होते आणि आपल्या संपत्तीत देखील वाढ होते. या varadlakshmi व्रताची एक कथा सांगितली जाते. एकदा कैलासावर शिव पार्वती सारीपाट खेळत होते. त्यावेळी एक डाव कोणी जिंकला याबाबत त्या दोघांमध्ये वाद निर्माण झाला. अखेर तिथे उपस्थित असलेल्या चक्रनेमी नावाच्या आपल्या गणाला भगवान शिवशंकरांनी निर्णय विचारला. त्याने भगवान शिवशंकराच्या बाजूने निर्णय दिला. त्यावेळी रागवलेल्या पार्वती मातेने त्या गणाला तू कुष्ठरोगी होशील असा शाप दिला. परंतु शिवाने त्यांचा निर्णय योग्य होता हे पार्वतीच्या लक्षात आणून दिले. तसेच त्याला उश्राप देण्यास सांगितले. तेव्हा पार्वती देवीने एका सरोवराच्या काठावर काही देवस्त्रिया वरदलक्ष्मीचे व्रत करत असतील त्यांना विचारून चक्रनेमीने ते व्रत केल्यास तो रोगमुक्त होईल असे सांगितले. त्याप्रमाणे चक्रनेमीने एका सरोवराच्या काठी वरदलक्ष्मीचे व्रत करणाऱ्या देवस्त्रियांना त्या व्रताबद्दलची माहिती विचारून ते व्रत केलं. परिणामी तो रोगमुक्त झाला. अशी varadlakshmi vrat कथा पुराणात आढळून येते. तुम्हाला जर घरात आरोग्य, धनसंपत्ती, सुखशांती हवी असेल तर हे वरदलक्ष्मीचे व्रत तुम्ही नक्की करून बघा. आणि या व्रताविषयी तुम्हाला आणखीन काही माहिती हवी असेल तर आम्हाला खाली कमेंट करून नक्की विचारा. त्याचबरोबर आमच्या lokmatbhaktiच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.